इचलकरंजी शहरामध्ये अनेक खाजगी अकॅडमीचे पेव फुटले आहेत. अकॅडमीच्या माध्यमातून अनेक परराज्यातून, परजिल्ह्यातून विद्यार्थी शिक्षणासाठी अकॅडमीच्या जाहिरातींना भुलून ॲडमिशन करत आहेत. पालक विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करत लाखो रुपयांना गंडा लागत आहे. अकॅडमीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांकडून लाखो रुपयांची फी घेतली जाते व हॉस्टेलमध्ये राहण्याचे बंधन घातले जाते. या ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांचे नाव नोंद करण्यासाठी शासन मान्यता असणारे UDIS नंबरच्या काही शाळा व ज्युनियर कॉलेज यांच्याकडे त्यांची नोंद केली जाते. परंतु विद्यार्थी शिक्षणासाठी अनधिकृतपणे अकॅडमीमध्ये व हॉस्टेलमध्ये राहण्यास असतो, त्याचा एकही दिवस नाव नोंद असणाऱ्या शासकीय शाळांमध्ये हजर राहण्याची नोंद नसते. तरी पूर्ण हजेरी पात्र शासनमान्य शाळा बेकायदेशीरपणे भरतात. एखाद्या प्रसंगी विद्यार्थ्याच्या जीवित आज अकॅडमीमध्ये धोका निर्माण झाल्यास, अपघाती मृत्यू झाल्यास किंवा शिक्षणासंबंधी कारणामुळे विद्यार्थ्याचे बरे वाईट झाले, याला जबाबदार कोण? विद्यार्थ्यांचे अधिकृत नोंद शाळेत आहे ती शाळा किंवा ज्युनियर कॉलेज विद्यार्थ्यांची जबाबदारी घेणार नाहीत, तर अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांची अधिकृत शासनाच्या नियमाची नोंद नसते. शासनाने घालून दिलेल्या नियमांना खाजगी अकॅडमी व काही शासनाची मान्यता असणाऱ्या शाळा व ज्युनियर कॉलेज पायदळी तुडवत आहेत. यांच्या अनधिकृत ॲडमिशन्समुळे बाहेरून येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या अधिकच्या प्रमाणामुळे स्थानिक गरीब विद्यार्थ्यांना ॲडमिशन विना शिक्षणाशिवाय वंचित राहावे लागत आहे. या चुकीच्या शिक्षण प्रणालीमुळे विद्यार्थ्यांच्यामध्ये गर्भश्रीमंत शिक्षण व्यवस्था व गरिबीची शिक्षण व्यवस्था अशी फळी निर्माण होत आहे. यास पूर्णपणे जबाबदार शासनाची मान्यता असणाऱ्या काही शाळा व ज्युनियर कॉलेज आहेत, कारण पैसे मिळवण्याच्या नादात या शिक्षण संस्थांचा मुख्य शिक्षण प्रसारणाचा व विद्यार्थी घडवण्याचा, देश घडवण्याचा हेतू बाजूला राहत आहे. अशा शिक्षण संस्थांची प्रत्येक शाळा व ज्युनियर कॉलेज या ठिकाणी जबाबदारी अधिकृत अधिकारी यांच्यामार्फत सखोल चौकशी व्हावी. विद्यार्थ्यांची हजेरीपत्रके, ॲडमिशन, विद्यार्थी संख्या याबाबत तसेच फी संदर्भात ही चौकशी व्हावी व दोषी आढळणाऱ्या शासनमान्य शाळांची मान्यता रद्द करावी. तसेच दोषी आढळणाऱ्या अकॅडमी यांच्यावर शासनाची फसवणूक करण्यासंदर्भात कायदेशीर कठोर कारवाई करावी. तसेच सर्व अकॅडमीच्या संचालक मंडळाने मोठ्या प्रमाणात विद्यार्थी व पालकांची आर्थिक लूट अनेक वर्षांपासून केली असून अनधिकृतपणे अमाप असा पैसा गोळा केला आहे. त्यामुळे सर्वच अकॅडमीच्या संचालकांची ईडी चौकशी लावावी ही विनंती. वरील विषयाच्या गांभीर्याने दखल घ्यावी, अन्यथा आम्ही आपल्याला आपल्या कार्यालयाबाहेर येत्या 15 दिवसात आमरण उपोषण करू, याची दखल घ्यावी अशी नम्र विनंती, असे इचलकरंजीतून चित्र पहा.
ठिकाणी त्यांनी ॲडमिशन करतात आणि त्यामुळे गरीब विद्यार्थ्यांना तिथे ॲडमिशन मिळत नाही. तर ह्या सगळ्या बोगस शासनाला फसवण्याचं काम या ज्या UDISE number असणाऱ्या काही शाळा आहेत त्या आणि प्रायव्हेट अकॅडमी करतायत. लाखो रुपयांचे लूट या पालकांच्या केली जाते.
त्या आता कालच एक ताजं उदाहरण आहे की आमच्याच हॉस्टेलमध्ये राहिलं पाहिजे. तर हा पैसे मिळवण्याचा जो एक धंदा तयार केला आहे, यामध्ये जो भस्मासूर असतोय तसा हा शिक्षणासूर असा एक तयार केला आहे, राक्षस तयार. तो राक्षस कुठं तर थांबला पाहिजे. सामान्य 80% गरीब विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. यासाठी मी या ज्या संचालक बॉडी असेल अकॅडमीची, यांच्यावर ईडीची चौकशी लागण्याची मागणी करतोय. आणि 15 दिवसामध्ये जर याची चौकशी या प्रशासनानं नाही केली तर आम्ही या ठिकाणच्या ज्या UDISE number असतील, जे विद्यार्थी त्या त्या शाळेत बसले पाहिजेत, त्या अकॅडमी बंद झाल्या पाहिजेत. असं नाही झालं तर 15 दिवसानंतर आमरण उपोषणाचा इशारा युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने देतो.
एन न्यूज मराठीसाठी इचलकरंजीवरून अमोल मुसळे.